नुकताच इयत्ता दहावीचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये लातूर विभागातील Sharvari Talanikar हिला शंभरपैकी शंभर गुण हे भेटलेले आहेत. आपण शर्वरीकडनं जाणून घेणार आहोत तिने अभ्यास कसा केला, काय तयारी केली, कशा पद्धतीने पेपर सोडवली, तिला काय अडचणी आल्या याविषयी आणि तिच्या यशाविषयी.
नमस्कार, माझं नाव शर्वरी विनायक तळणीकर. मी लातूर येथे राहते. माझ्या शाळेचं नाव श्री केशवराज माध्यमिक विद्यालय लातूर. आमच्या शाळेमध्ये दहावीची सुरुवात ही एप्रिल महिन्यापासूनच झाली होती. शाळेतील व्हॅकेशन व्हॅकेशन व्हॅकेशनमध्ये झालेल्या वासंतिक वर्गाच्या परीक्षा इत्यादी आमच्या शाळेने भय भरपूर आमच्याकडून मेहनत करून घेतली. त्याचबरोबर दहावी दहावीसाठी आम्ही देखील ऑनलाईन माध्यमातून विविध प्रकारचे व्हिडिओ वगैरे बघून अभ्यास केला. मला सगळ्यात चांगला विषय हा सायन्स जात होता आणि सायन्सचे आमच्या शाळेतले सर देखील खूप चांगले होते. त्यांनी आमच्याकडून खूप मेहनत करून घेतली. तसेच घरात देखील मी सायन्सचा अभ्यास खूप करत होते. सकाळी सकाळी चार वाजता उठून मी अभ्यासाला बसत होते आणि सर्वात अवघड विषय हा गणित जात होता, तरी देखील मला गणितामध्ये पंच्याण्णव मार्क आले. गणितामध्ये पुस्तकाच्या बाहेरचे गणित येत होते, त्याच्यासाठी मी विशेष तयारी केली होती. यूट्यूबवरून विविध प्रकारचे व्हिडिओ बघत होते गणिताच्या तयारीसाठी. वर्षात माझ्या सर्व शाळेतील सर्व शिक्षकांनी आमच्याकडून खूप मेहनत करून घेतली. तसेच मी देखील घरामध्ये सकाळी चार वाजता उठून दिवस रात्र अभ्यास करत होते. त्याचबरोबर सर्व माझ्या घरातल्यांनीही मला खूप चांगला प्रतिसाद दिला अभ्यास करत असताना. त्यामुळेच मी शंभर टक्के गुण घेऊ शकले दहावीच्या परीक्षेमध्ये. धन्यवाद. दहावीच्या या यशानंतर मी माझे पुढील आयुष्य हे बायोलॉजी विषय घेऊन एम बी बी एस करायचा निश्चित केलं आहे. आमच्या घरामध्ये माझे वडील हे वैद्यकीय प्रतिनिधी असल्यामुळे आमच्या घरामध्ये मेडिकल बॅकग्राऊंड जास्त असल्यामुळे मला मी हे तिसरीपासूनच ध्येय माझे निश्चित केले होते की मी पुढे एम बी बी एस करणार.
माझी मुलगी शर्वरी विनायक तळणीकर हिनं दहावीच्या बोर्डामध्ये शंभरपैकी शंभर टक्के गुण प्राप्त केलेले आहेत. ती तिचं दहावीला लागल्यापासूनच तिचं एम होतं, ते तिनं तिच्या मेहनतीनं पूर्ण करून दाखवलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे.
शर्वरीने शंभर टक्क्यापैकी शंभर गुण घेतल्यामुळे तिचं सर्व स्तरावरून कौतुक हे होत आहे. तिला तिच्या पुढील भविष्यासाठी न्यूज एटीनकडून खूप खूप शुभेच्छा. Apurva Talanikar, news eighteen local, Latur.